सस्नेह निमंत्रण समस्त Borate परिवारातर्फे आपणास विवाह सोहळ्याचं आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण. चिरंजीव अतुल कैलासवासी साहेबराव जयराम Borate यांचे नातू श्री रमेश साहेबराव Borate, राहणार बुध, करंजोडा, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांचे द्वितीय चिरंजीव आणि चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी शिवानी कैलासवासी नागेश गणपत घनवट यांची नात श्री सुरेश नागेश घनवट, राहणार राजापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभ विवाह सोहळा मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून नऊ मिनिटे या शुभमुहूर्तावर. विवाहस्थळ केदार मंगल कार्यालय, ललगुण, शिंदेवाडी फाटा, तालुका खटाव, जिल्हा सातारा. निमंत्रक समस्त Borate परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट. पाण्यात शोभा कमळाची, आकाशाला शोभा चांदण्यांची, मंडपाला शोभा पाहुण्यांची, बाग बहरली अतुल आणि शिवानीच्या सात जन्माची. लग्नाला यावं आशीर्वाद देण्यासाठी हीच विनंती Borate परिवाराची.